नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. तर वटपौर्णिमा स्पेशल मी माझ्या नवीन YouTube चॅनलची सुरुवात करते. माझ्या चॅनलचं नाव आहे Nayan Marathi recipe. माझ्या चॅनलला सर्वांनी प्रेम प्रतिसाद द्यावा ही सर्वांकडून अपेक्षा करते. चला तर मग आपण सुरू करतोय माझी पहिली रेसिपी, प्रसादाचा शिरा. तुम्ही म्हणाल आज प्रसादाचा शिरा का? तर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करतात. तर माझ्या चॅनलची सुरुवात सत्यनारायणच्या प्रसादाने व्हावी. चला तर मग सुरू करतोय आपण. त्यासाठी आपण साहित्य घेतलंय: 1 वाटी साखर, 1 वाटी रवा, 1 वाटी दूध, 1 वाटी तूप, 1 वाटी पाणी, काजू बदामाचे तुकडे, वेलदोड्याची पूड आणि 1 केळी घेतली आणि महत्त्वाचे म्हणजे तुळशीची पान. तर मी सर्व साहित्य ह्या वाटीने मोजून घेतले. तुमच्याकडे कोणतीही वाटी किंवा भांडं असेल तर त्या वाटीने तुम्ही सर्व साहित्य समप्रमाणात घ्यायचे. थोडंसं तूप टाकून घेते. या तुपात रवा भाजून घेतोय. 2-3 मिनिटे रवा छान भाजून द्यायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत तो हलवत राहायचा आहे. गॅस आपण बारीक ठेवतोय. सोनेरी मस्त असा सोनेरी रंग आलाय. तर आपण राहिलेलं तूप ओतून घेतोय. त्यात आपण घालतोय केळीचे छोटे छोटे काप करतोय. केळीचे काप चांगले तळून घ्यायचे, त्यामुळे केळीला असं दाताखाली येत नाही आणि काळा रंगही येत नाही. असे तुपात बारीक करून घ्यायचे. क्वालिटी पाहिजे असेल तर क्वांटिटीचा विचार थोडासा बाजूला ठेवावा लागतो. 2-3 मिनिटे केळीचे काप तळून घ्यायचे. रव्याला छान असा रंग आलाय. रवा छानसर असा फुललेला आहे. तर आता आपण एका साईडने दूध आणि तूप सॉरी पाणी उकळून घेतलंय. तर यात आपण थोडं थोडं पाणी आणि दूध ॲड करतोय. हळूहळू टाकायचंय, अंगावर येण्याची शक्यता असते. हळूहळू हलवायचंय. रव्याचा छान असा सुगंध येतो.
गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा, हलवत राहायचं. साखर आपण नंतर घालतोय. आणि रव्याने छान असं पाणी आणि दूध ॲब्सॉर्ब केलंय. आपण 3 ते 4 मिनिटासाठी रवा शिजायला ठेवतो. त्यावर झाकण ठेवायचे, वाफ काढून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटानंतर आपण झाकण काढतोय. वाव, रव्याने मस्त असं तूप सोडलेलं आहे. रवा छान शिजलेला आहे. थोडासा हलवून घेतोय. त्याच्यानंतर आपण साखर टाकतोय. साखर शेवट टाकायची, त्यामुळे शिरा चिकट होत नाही. छान असं हलवून घ्यायचं. साखर पूर्णपणे वितळली. त्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटात परत वाफ काढून घेतोय. 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेतोय. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर आपण घालतोय आता वेलदोड्याची पूड. वेलदोड्याची पूड शेवट घालायची, छान असा फ्लेवर येतो. आता घालतोय काजू बदामाचे तुकडे. खूप छान असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालाय. छान असं टेक्स्चर आलाय. ह्याच्यात खूप छान असा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.